मी एक कृष्णाची गवळण म्हणत आहे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. गवळ्या घरी बोबाट उठला, गवळ्या घरी बोबाट उठला, माठ दह्याचा फोडू नको, माठ दह्याचा फोडू नको. रागीट तुझा पिता नंद, रागीट तुझा पिता नंद, मारतयाचा खाऊ नको रे, मारतयाचा खाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कान्हा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. आली गवळण कपटी राधा, आली गवळण कपटी राधा, तिच्या घरात तू जाऊ नको, तिच्या घरात जाऊ नको. पाळण्यात घालूनी झोके देते, पाळण्यात घालूनी झोके देते. आता मुळी तू रडू नको, आता मुळी तू रडू नको. कान्हा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. वरद्या वाकड्या पेंद्या सुदामा, वरद्या वाकड्या पेंद्या सुदामा, ह्याच्या डाव्यामध्ये जाऊ नको रे, ह्यांच्या डावामध्ये जाऊ नको रे. नामा मने पतित पावन, नामा मने पतित पावन, त्यांच्या नावा तू विसरू नको रे, त्यांच्या नावा तू विसरू नको रे. कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. कान्हा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे, घरी कुणाच्या जाऊ नको रे, घरी कुणाच्या जाऊ नको रे. राधे राधे. धन्यवाद.